नमस्कार मंडळी, आज मी बनवले आहेत खारीक खोबऱ्याचे लाडू. चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. तर आता तुम्हाला दाखवते मी काय काय वस्तू घेतलेल्या आहेत. ही आहे खारीक, काळी असते ना ती खारीक घेतलेली आहे तुकडे करून. त्यानंतर मखाना घेतलेला आहे, त्यानंतर इथे खोबरं घेतलेलं आहे आणि इथे मगज आहे बघा हे, आणि ह्या सूर्यफुलाच्या बिया आहेत. तर हे सगळं जे आहे ना ते मी ड्राय रोस्ट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे बघा तीळ आहेत आणि हे हलीम आहे आणि खसखस हे पण मी ड्राय रोस्ट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे बघा बदाम आणि काजू हे मी थोडे परतून घेतलेले आहेत आणि डिंक देखील मी डीप फ्राय करून घेतलेला आहे. आणि इथे बघा आता जी खजूर आहे ना त्याच्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि ते पण तुपामध्ये थोडंसं तूप घालून म्हणजे मी हे पण थोडंसं परतवून घेणार आहे. याच्यामुळे काय होतं ना, आपल्या या सगळ्या वस्तू परतलेल्या असल्यामुळे लवकर खराब होत नाहीत लाडू, जास्त दिवस टिकतात. तर चला आता हे पण मी पण परतून घेते. इथे मी मेथीचे दाणे पण काढलेत, पण मी अजून विचार करते टाकू की नको, कारण आधी खाईल की नाही मला असं गॅरंटी नाही आहे. तर बघूया आता किती टाकते, थोडंफार टाकेन, पण जर तुम्हाला आवडत असतील ना तर मेथीचे दाणे पण याच्यात तुम्ही ॲड करू शकता. आता या सगळ्या ज्या वस्तू आहेत ना ते मी एक एक करून मिक्सरमधून काढून घेणार आहे. आधी ह्या ज्या ड्राय आहेत ना ते काढून घेते एक एक, आणि नंतर मग हे नंतर करते आणि सर्वात शेवटी मग खजूर करते. खजूर परतून घेतलेले आहेत आणि इथे मी थोडासा गूळ घेतलेला आहे. आता तसं तर खारी खजूर हे सगळं गोड असतंच, पण जर आपल्याला अजून गोड हवं असेल तर गूळ किंवा साखर आपण इथे ॲड करू शकतो. आता बघा या सगळ्या वस्तू मी बारीक करून घेतल्या आहेत आणि याआधी मी असंच मिक्स करून घेणार आहे. खजूर आणि गूळ सगळ्यात शेवटी घालणार, कारण ते चिकट असतं ना, मग ते व्यवस्थित मिक्स होत नाही. आता गूळ आपल्याला जास्त एकदम असा पाक करून घ्यायचा नाही, फक्त तो मेल्ट झाला ना की लगेचच आपण याच्यात टाकायचा आहे. पाक एक तारी किंवा असं आपल्याला घ्यायचं नाही, नाहीतर मग लाडू कडक होतात. तर आता इथे खजूर मी बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरमधून आणि त्यानंतर मग गूळ ॲड करून लाडू बांधायला घ्यायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल प्रमाण काय घ्यायचं वस्तूंचं, तर मी कुठलंही मोजून मापून कधीच करत नाही. अंदाज पंचे दाहोदश असं माझं असतं, सगळं अंदाजे मी घेत असते. आता बघा गूळ मेल्ट झालेला आहे, याच्यात घालून मिक्स करून घेते व्यवस्थित सगळं. आता हे सगळं मस्त एकजीव करून घेतल्यानंतर याच्यात मी थोडंसं तूप टाकते. तूप मी थोडं गरम करून घेतले आहे आणि हे लाडू व्यवस्थित आपल्याला वळायला या यायला हवेत तर त्याप्रमाणे तूप घ्यायचं आहे, म्हणजे तितकं तूप आपल्याला याच्यासाठी वापरायचं आहे. तर आता सगळं हे छान एकजीव करून छान असे लाडू वळून घेते. थंडीच्या दिवसांमध्ये हे पौष्टिक लाडू खाणं खूप महत्त्वाचं आहे. बघा छान असा लाडू तयार झालेला आहे. याच पद्धतीने बाकी जे लाडू आहेत ना ते पण मी करून घेतले. थंडीच्या दिवसांमध्ये दररोज सकाळी नाश्त्याला एक लाडू आणि थोडंसं दूध घेतलं ना तर तो बेस्ट नाश्ता होतो. तर बघा इथे इतके सारे लाडू बनवून झाले, थर्टी टू होते I guess something. तर आता थोडेसेच बनवलेत, संपल्यानंतर पुन्हा बनवता येतील. तुम्ही देखील अशा पद्धतीने लाडू नक्की बनवा, आपल्या मुलांना देखील खाऊ घाला. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.